हा?
दारूवाल्यांची मदत आहे.
हा.
काय म्हणतात त्या खोट्या आणि माहिती त्यांची कोणाची
ट्रॅक्टरवाली म्हणजे इकडे थांबले परवडलं इकडे जायला.
हा, गर्दीत ह्यांना तर कोण जाऊनच देत नाही.
हे ब्रेक लावायचा इकडे मारायची.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओची सुरुवात आज खूप गर्दीने झालेली आहे आणि खूप आनंदाने. म्हणजे तो आनंद जसं काय मला आज वाटत होतं की आज माझ्यासाठीच आहे की काय तेवढा सगळा जल्लोष वगैरे, तर खरं तर तो आपल्यासाठी नव्हता, ते रिझल्ट आलेला होता आज आपण केलेल्या मतदानाचा. तर माझ्याकडे आज खूप मोठी गुड न्यूज आहे आणि गुड न्यूज ही आहे की मी आज आत्या झाली आहे. जवळजवळ सहा सात वर्ष आम्ही झालं वाट बघत होतो, गेली सहा सात वर्ष आम्ही वाट बघत होतो या गोष्टीची. आणि मला ही तुमच्यापर्यंत बातमी कशी सांगावी, ते शेअर कसं सांगावं, कोणत्या पद्धतीने सांगावं तेच समजत नव्हतं. मी किती वेळा टेक घेतले, कट केले, कट टेक घेतले, कट केले, मला सुचतच नाही की मी हा आनंद तुमच्याबरोबर मला शेअर करायचे, पण मी कसं सांगू. आणि मी हॉस्पिटलमध्ये बघायला गेलेली, एवढी क्यूट आणि एवढी गोड आहे माझी भाची ना, पण मी तिथले काही व्हिडिओ वगैरे शेअर केले नाही तुमच्याबरोबर, मी काही तिथं टेक घेतले नाहीत कोणते. आणि मी तुम्हाला सरळ माझी भाची दाखवेल ज्या ज्यावेळी मी प्रॉपरली तिला ऑफिशियली मी भेटायला जाईल घरी काहीतरी घेऊन, कपडे वगैरे, आमच्याकडे काय काय घेऊन जातात बाळ बघायला जाताना वगैरे, सगळं काही तुमच्याशी शेअर करेल आणि तेव्हाच मी माझी भाची दाखवेल तुम्हाला. तर खूप गोड आहे बरं का माझी माझी भाची, आणि इतका तिला बघून मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. खरं तर माझ्या मुली दिवाळीच्या नंतरही काहीतरी एक आठवडाभर थांबल्या होत्या, याच बाळाचीच वाट बघत होते त्या पण. आणि आम्हाला डोहाळ जेवण वगैरे खूप असं आम्ही प्लॅन केलेलं होतं, पण तसं झालं नाही. तिच्या मम्मीच्या घराकडे काहीतरी थोडी थोडेसे प्रॉब्लेम आले, थोडेसे म्हणजे थोडा मोठा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आम्हाला डोहाळ जेवण कॅन्सल करावं लागलं. पण काही हरकत नाही, मी तुम्हाला माझी भाची खूप छान पद्धतीने तुमच्याबरोबर तिचे व्हिडिओ शेअर करेल. जेव्हा मी जाईल बघायला त्या टायमाला मी तुम्हाला ती दाखवेल. तर आता चाललेली आहे करमाळ्यावरून, करमाळ्यावरून येऊन बराच वेळ झालेला आहे मला. आणि मला <laughs> आता एवढ्या उशिरा मला काय काम करू ते पण सुचत नाही. येण्यासाठी खूप गर्दी झाली, एवढा उशीर झाला, एवढी गर्दी झालेली होती ना करमाळ्यामध्ये. मग गर्दीतून येता येता सगळीकडे चौका चौकांमध्ये चौका चौकांमध्ये ट्रॅफिक जाम होतं. हा उशीर झाला येता येता. मी काय बोलते मला खरंच कळत नाही, <laughs> एवढा आनंद झालेला आहे मला, मला खरंच खूप मस्त वाटलं. आणि एवढी गोड भाची आहे ना माझी, माझ्या नजरेसमोरून तिचा चेहरा जात नाही. तर लवकरच भेटवेल मी तुम्हाला तिच्यासोबत. आणि आता जायचंय मला बकरी चारायला घेऊन. त्या मॅडमला मी तिथं थांबवलंय, म्हटलं चल <laughs> मी पण येते तुझ्यासोबत, कारण एवढ्या उशिरा आमच्या शेतामध्ये वरती घेऊन जायचं म्हटलं तर शेळ्या नेता नेताच आता दिवस लवकर मावळतोय ना, मग बकऱ्या घेऊन जाता जाताच मला पाच साडेपाच वाजतील, मग काय खाणार त्या एवढ्या वेळात, त्यापेक्षा इथंच मळ्यातनं फिरवून आणते शेळ्या थोडा वेळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, काय नाही, छोटीशीच क्लिप होती आजची, मला माझा आनंद तुमच्याशी शेअर करायचा होता. आणि मी माझी भाची तुम्हाला दाखवेल, पण तिच्या घरी जेव्हा भेटायला जाईल ना, मी आज हॉस्पिटलमध्ये गेली होती आणि सिझेरियन डिलिव्हरी झालेली माझ्या भाऊजाची, तर त्यामुळे मी काही जास्त क्लिप शेअर केल्या नाहीत, पण तिच्याशी गोड गोड गप्पा मारल्या, तिच्याशी तिच्या अशा गोड गोड पाप्या घेतल्या आणि मी आलेली आहे. खरं तर माझ्या डोळ्यातूनच तिचा चेहरा जात नाही. तर मी तुम्हाला भेटवेल नंतर. खूपच आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी की माझा भाऊ आज बाबा झालाय. <laughs> चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी आता जाते बकऱ्या घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.